करू शकते.
पहिल्या व्यक्ती जर की एवढा 15 ग्रॅम सापडला म्हणजे लेडीज मध्ये, नाही तर 8, 9, 10.
चला, फायनली Blood donate केलेलं आहे पहिलं. तर आज आहे माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आज कुडूसमध्ये भव्य असं Raktadan Shibir ठेवलेलं आहे. तर आज आपण तिथेच चाललेलो आहोत आणि मला सुद्धा आज रक्तदान करायची इच्छा आहे. तर म्हणतात ना, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे आणि त्याच्यासाठीच आज आम्ही चाललेलो आहोत रेडी होऊन कुडूसमध्ये.
चला जाऊया रक्तदान करायला.
चला. चला, आणि आज पहिल्यांदाच मी रक्तदान करणार आहे, पहिलं रक्तदान करायला. चला चला, पोहोचलोय आपण आणि इथेच आहे Raktadan Shibir. चला, आतमध्ये जाऊ. तर इथे आहेत Jyoti Tai thakare, त्यांच्याकडून आपण आज तुम्ही Raktadan Shibir ठेवलेलं आहे, तुम्हाला.
मुळात आजचा दिवस हा सगळ्या शिवसैनिकांसाठी, शिवसेनेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मराठी माणसाच्या मनगटामध्ये ज्यांनी हिंमत दिली आणि खरं तर ज्यांनी मराठी संपूर्ण माणसांना किंमत दिली असे हिंदुहृदय सम्राट Shiv Sena Pramukh बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. या जयंतीच्या निमित्तानं कुडूस विभागात गेले अनेक वर्ष रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. सालाबाद प्रमाणे रक्तदान शिबिर याही वर्षी या कुडूस विभागातर्फे आयोजित केलेलं आहे. जास्तीत जास्त रक्तदाते यावेळेला येऊन जो संकल्प शिवसेनेच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष सातत्याने शिवसैनिक करतात आणि ज्याचा मंत्र आम्हाला हिंदुहृदय सम्राट Shiv Sena Pramukh बाळासाहेब ठाकरे यांनी दिलं, तो मंत्र असा होता की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्यामुळे शिवसेनेमधल्या मानची आमची जयंती आणि ममता दिन असेल, त्याचबरोबर धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा स्मृतिदिन असेल, किंबहुना स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आजचा जयंतीचा दिवस, अशा जयंती आणि स्मृती दिनाच्या दिवशी सातत्यानं शिवसेनेतर्फे सामाजिक उपक्रम हाती घेतले जातात. मला अतिशय आनंद आणि अभिमान या गोष्टीचा आहे की गेले अनेक वर्ष Shiv Sena कुडूस विभागाने जो पायंडा पाडला तो पायंडा सातत्यानं कोणत्याही प्रकारचा खंड न पाडता हा समाजसेवेचा जे व्रत आहे हे व्रत सुरू ठेवलेले आहे आणि या माध्यमातून हिंदू हृदय सम्राट Shiv Sena Pramukh बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली देण्याचा एक योग ह्या सगळ्या शिवसैनिकांच्या माध्यमातून दरवर्षी येत असतो आणि म्हणून यावर्षी सुद्धा सालाबादप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. उद्देश हाच आहे की या रक्तदानाच्या माध्यमातून जे रक्तदाते आहेत, ज्या ज्या ठिकाणी गरजू आहेत, ज्या ज्या ठिकाणी काही पीडित आहेत, त्यांना रक्ताची आवश्यकता असेल त्यावेळेला या रक्तपेढीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कुठेही जरी तुम्हाला रक्ताची आवश्यकता असली तर या ठिकाणी ज्यांनी रक्तदान केलेलं आहे त्याला त्या रक्ताची परतफेड मिळतेच.
परत Thank you. अतिशय चांगलं असं काम इथे आज झालेलं आहे आणि Jyoti Tai thakare या Shiv Sena च्या उपनेता प्रमुख आहेत.
Shiv Sena
तर अशा प्रकारे इथे रक्तदान शिबिर आज चालू आहे. इथे रक्तदान चालू आहे. दादा, तुम्ही कुठून आले?
कुडूस मधलेच.
कुडूसमधलेच आहे. रक्तदान किती वार रक्तदान आहे तुमचा?
सहावा.
सहावा. तर दादा आज सहावं रक्तदान करत आहे. आणि नाव काय तुमचं?
प्रणित चौधरी.
प्रणित चौधरी. दादा, तुम्ही कुठून आले?
मोठ्याचा बडा.
मोठ्याचं पाडा. नाव काय तुमचं?
मितेश पाटील.
मितेश पाटील. आणि कितवं रक्तदान?
22वा रक्तदान आहे.
बापरे, 22वं रक्तदान आज दादा करत आहेत.
विराज शेटे.
विराज शेटे.
हा, कुडूस कुडूस
कुठून आलात? कुडूसमधून. आणि कितवं रक्तदान?
12वा.
12वं. तर इथे बघताय रक्तदान चालू आहे. झालं. रक्तदान केलं तुम्ही?
हो.
कुठून आलात?
अमरावतीवरून.
अच्छा, नाव तुमचं?
अविनाश पांगुट.
आणि कितवं रक्तदान केलं?
मी बरेच वेळा गेलो.
बरेच वेळा. रक्तदान चालू झालेलं आहे. आणि कार्यक्रम किती वाजता चालू झाला मामा हा?
आज सकाळी 10 वाजता चालू झालेली आहे. 10 ते 2 वाजेपर्यंत हा
ते पण रक्तदाते बसलेले आहेत, ते बसलेले रक्तदाते आहेत, त्यांना पण विचारा.
अशा प्रकारे. तर ह्यांनी सगळ्यांनी रक्तदान केलेलं आहे, रक्तदाते आहेत. दादा, तुम्ही कुठून आलात?
मी मुसारणावरून आलोय.
अच्छा, रक्तदान झालं तुमचं?
हो, झालं रात.
आणि कितवं रक्तदान केलं तुम्ही?
ते माझं जवळजवळ 14-15.
14-15. आणि नाव तुमचं?
योगेश पाटील.
योगेश पाटील. तुमचं
मी पण रक्तदान केलं.
नाव तुमचं?
मनीष पाटील.
आणि कुठून आलात?
मी कुडूसवरून.
कितवं रक्तदान?
जवळजवळ 18वं असेल.
18वं. म्हणजे सगळे रक्तदाते असे आहेत की त्यांनी भरपूर वेळा रक्तदान केलेलं आहे. दादा, तुम्ही कुठून आलात?
आहे सामाजिक कार्यकर्ता.
अच्छा, तर इकडे आहेत दादा. कुठून आलात?
डोंगस्ते.
अच्छा, नाव तुमचं?
हेमंत दगडबस्ते.
आणि कितवं रक्तदान केलंय तुम्ही?
नव्यांदा.
9वं. तर सगळे रक्तदाते असे आहेत की त्यांनी भरपूर वेळा रक्तदान केलेलं आहे. आणि इकडे सगळे डॉक्टर्स मंडळी बसलेली आहे. तर हे आहेत डॉक्टर. डॉक्टर, तुमचं नाव बोलाल?
डॉक्टर सचिन महाले, पतंग शाळा कुटीर रुग्णालय जव्हार येथून आम्ही रक्तदानासाठी आलेलो आहे.
अच्छा.
आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त इथे रक्तदान शिबिर भरवलेलं आहे. तरी आता एका तासामध्ये जवळजवळ 15 डोनर झालेले आहेत.
झालेलं
तरी याच्यानंतर अजून डोनरची संख्या वाढेल असं आम्हाला वाटतंय.
वाटतं.
अजून डोनर येतातच आणि हा खूप चांगलं नियोजन आहे आणि चांगल्या गरजू लोकांना रक्तदान इथं उपलब्ध करून देण्याचं काम होत आहे या दिवशी जयंती निमित्ताने. बस एवढं सांगतो.
Thank you. जरा काय बोलाल?
नमस्कार.
आम्ही पतंगशाह कुटीर रुग्णालय जव्हार इथून आलेलो आहे. आम्हाला इथं बोलवले, खूप खूप धन्यवाद तुमचं. आणि खरं तर सांगितलं तर या भागात खूप रक्ताची गरज आहे. खूप सारे पेशंट असतात, सिकल सेल, थॅलेसेमियाचे पेशंट असतात. जवळपास सिकल सेलचे 35 आणि थॅलेसेमियाचे 40 जवळपास पेशंट आहेत. त्यांना प्रत्येक 15 दिवसात एक बॅग तरी लागतोच. आणि तरी बघतो म्हटलं तरी इथं खूप जास्त रक्ताची गरज आहे. मला इथं बोलवलं, खूप खूप धन्यवाद तुमचं. तुमचं एक एक रक्त व्यवस्थित पेशंटपर्यंत पोहोचेल, आम्ही त्याची काळजी घेऊ.
चल, thank you sir.
धन्यवाद.
जय शिवराय. आमची जव्हार कॉटेज हॉस्पिटल इथून आम्ही आलेलो आहोत. तरी आपण बघतो की रक्तदान हे सर्व श्रेष्ठ दान मानलं जातं.
श्रेष्ठ दान मानलं
तर आमच्या ग्रामीण भागामध्ये आपण जे बघितला, मोखाडा झालं, त्यानंतर जव्हार झाला, वाडा वगैरे, इकडे आदिवासी बहुल भाग हा खूप 100% म्हणजे आदिवासी बहुल आहे. इकडे तिकडे आम्हाला जास्त करून Blood भेटत नाही. म्हणून आम्ही ज्या दिवसापासून Blood Bank ओपन झालेली त्या दिवसापासून आम्हाला भुईसर, कुडूस, वाडा वगैरे या साईडने खूप रक्तदानाची मदत होते.
भेटत
त्यासाठी सर्व जे इकडचे ग्रामीण भाग, आपल्या शहरी भागातले लोक आहेत, त्यांचे आमच्या ब्लड बँकच्या वतीने खूप आभार. कारण की त्या लोकांकडे Blood घेण्यासाठी तेवढा पैसा नसतो.
पैसा
कारण की आपण बघितलं की प्रायव्हेटला आपण जेव्हा जातो तेव्हा त्यांना काहीतरी 1,500-2,000 रुपये मोजावे लागतात. पण आपली जव्हारची जी बँक आहे ती आपल्याला कोणतेही पैसे न घेता फक्त आपण कार्ड घेऊन यायचं आहे. ते कार्ड घेऊन आले की आपल्याला मोफत रक्त दिलं जातं.
मोफत दिलं जातं,
म्हणून आणि ज्या टायमाला आपण इथं Blood देतोय पण आपलं कार्ड आपलं सांभाळून ठेवायचं आहे, कारण की 2 वर्षापर्यंत आपण ते कार्ड वापरू शकतो.
वापरू शकतो.
कुठल्याही गव्हर्नमेंटच्या कुठल्याही दवाखान्यात गेले की ते आपलं स्टोरेज असतं, स्टोरेजमधून आपण ते कार्ड दाखवून आपण फ्रीमध्ये बॅग घेऊ शकतो.
दाखवून.
म्हणून सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त रक्तदान करावे ही सर्व नागरिकांना विनंती.
Thank you. आणि सकाळपासून इथे तुम्हाला रिस्पॉन्स कसा येतोय?
हो, खूप छान. म्हणजे आम्ही बाकी ठिकाणी बघतो तर सर्वीकडे असतो, पण जसं रेग्युलर तर असलं ना तर आम्हाला पण काम करायला योग्य वाटतं. पण गॅप असला की मग त्यात ते काय होऊन जातं की खूप कंटाळा येतो.
हां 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 कंटाळा येतो.
इथे आम्ही जे बघतोय ते जसं आलो तसं कंटिन्यू काहीतरी बॅगा चालूच आहेत.
ओके,
म्हणून सर्व नागरिकांचे आभार आणि जे इथे आयोजन केलेले त्यांचे सुद्धा आभार आमच्या ब्लड बँकच्या वतीने.
thank you. मला सुद्धा आज रक्तदान करायचंय.
एचबीसाठी आता तुम्ही पहिले आहात.
हा
सगळे जेंट्स असतात ना, तर जेंट्सचा तेवढं HB करायची गरज आहे.
हा, पहिलं रक्तदान कधी केलेलं नाहीये, पण आज करताना आनंद होतोय. मामांचं आमंत्रण होतं की इथे ये, हा व्हिडिओ बनव आणि खरं समाजाच्या हिताचंच आहे, त्याच्यामुळे आपण मामांच्या विनंतीला मान देऊन आलोय आणि आज मामा पहिलं रक्तदान करते.
अरे वा, तुझं अभिनंदन.
<laughs> Thank you.
एक तरी वाढला.
15 ग्राम करू शकतो.
रुपये पहिल्या व्यक्ती तर की एवढा 15 ग्रॅम सापडला
करू शकते.
15 ग्राम.
म्हणजे लेडीज मध्ये, नाहीतर 8, 9, 10. साधारणतः आपल्या शरीरामध्ये 12च्या वरती रक्त पाहिजे तर आपण देऊ शकतो. आणि वजन कमीत कमी 45 किलोच्या वरती पाहिजे. महिलांमध्ये आपण 45 वगैरे घ्यायला, पुरुषांचं 45 पण असलं तरी आपण घेतो. महिलांचं कसं असतं, महिलांचं आपण जास्त 12च्या वरती आणि वजन पण 48, 49 तरी पाहिजे.
12च्या वर लागतं. तर आपलं 15 आलेलं आहे, म्हणजे करू शकतोय. मानसी मोहन पाटील.
ॲड्रेस थोडंसं.
हा बरोबर.
सामने बाळासाहेबांच्या सामने.
एवढं का?
पण 10 मिनिटाचं काम, मस्त वाटते, चांगलं फील होतंय. पहिल्यांदा Blood donate केलं. फायनली Blood donate केलेलं आहे पहिलं. चला निघतोय आता आपण.
आमचे शंकर अण्णा आले, कुडूस विभागातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो व त्यांचं शंकर अण्णांचं स्वागत Govind Mama करतायत.
चला येतोय. चला मामा. तर चला Blood donate करून मी आलेली आहे घरी आणि हे बघा, हे असं प्रमाणपत्र दिलेलं आहे आणि मी आज पहिल्यांदाच Blood donate केलं. पण खरं सांगू तर मला फार कधीपासून वाटत होतं की रक्त द्यावं. जेव्हा शिबिर लागत होते ना तेव्हा नेहमीच असं वाटायचं की जाऊन Blood donate करावं. पण फायनली आज Shiv Sena Pramukh माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे, वतीने इथे कुडूसमध्ये Raktadan Shibir ठेवलेलं होतं आणि तिथेच आज मी जाऊन रक्तदान केलेलं आहे. तर खरं तर खूप छान वाटतंय मला. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये तर आपण इथेच थांबू. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा. अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.